एकदा शांता शेळके ग. दि. माडगूळकरांना म्हणाल्या, अण्णा, तुमच्या गीतांना मधाचा गोडवा आहे. अण्णा सुखावले. पुढे त्या विनोदानं म्हणाल्या, कोणता मधुकण कोणत्या फुलातून घेतलाय हे सांगता येणं अवघड आहे, पण त्यातून निर्माण होणारं जे काव्य आहे ते खूप मधाळ असतं. नमस्कार, Sahitya Sampada या चॅनलमध्ये मी गीता आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी ग. दि. माडगूळकरांची माहेर ही कविता आपल्याला ऐकवणार आहे. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, काय सांगू रे बाप्पांनो तुम्ही आंधळ्याचे चेले, नदी माहेराशी जाते म्हणूनची जग चाले, नदी माहेराशी जाते म्हणूनची जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लावून. पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पुन्हा होऊन लेकरू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा, पान्हा फुटतो डोंगरा आणि येतो पावसाळा. श्रोतेहो, कशी वाटली कविता? आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत लवकरच भेटूया पुढच्या कवितेसह. धन्यवाद.